नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सुमित अँड स्टोरेजमध्ये कुक विथ मधुबाला या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. बाबा लई चालले रे, हिंग वरती गेली बाबा बाबा बाबा. हे मधुबाला तर लई गेलेली वरती. मित्रांनो, आता लई लांब आहे रे बाबा बाबा, तुम्हाला ते चलता येणार. अरे देव, अरे कसे गेल्या तुम्ही? अरे सुमित कुठे गेला की बाबा बाबा भेटला ह्याला. आयो, अरे सुमितला बघा, इथं वाघ आहे, कुठे गेला की भेटणार गेला. अरे बाबा कुठं आहे सुमित? बाय, अरे भेटला गेला बाबा बाबा बाबा. ए सुमित कुठं आहे रे? लय ला इथं आले बा जंगलामध्ये. अरे धरा रे, अरे तो वाघ आहे माय माय बापू. बायो.
पाठीमागे राहिली.
अरे सुमित कुठं आहे? अरे सुमितला धरा रे मायो. अरे माय, मला येत आहे ना आले रे इथं मायो. अरे हे आज चालले ब्लॅक ब्लॅक, हे लय भारी. अरे बाबा बाबा बाबा, हा हा इथं भेटला आहे का सुमित? हे का बाबू, अरे कुठं होता इतकी वेळ? अरे बघा आता भेटला सुमित. आता मधुबा, माझ्या मधुबाला कुठे गेली रे? तिला बघा.
या गा.
अरे कुठे गेली ते? बाबा. आता दोघं भेटले. वा लय उंच आहे. होय. अरे मला लय भीती वाटली बाबा इथं. इथं वाघाची मला डरकाळी आली आणि वाटलं हे सुमित हो का. हे मित्रांनो बघा, लय उंच आहे रे बाबा. हे का मधुबाला तिथं गेलेली आहे. मधुबाला भेटलेली बघा, लय उंच आहे आता बाबा बाबा बाबा. आता कॅमेरा, ओ मधुबाला ये ये. अरे लय लांब गेली बाबा बाबा बाबा. मित्रांनो देव का माझा जीव तर कोंडूला आहे. तिथं गेली मधुबाला. आमची एकातली एक मेळणा आलेत कोणी एक तर इथं बाबा बा इथं वाघ सिंह आयो लय उंच आहे. अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा बाबा बाबा, लय उंच आहे रे. बघा बाबा, लय लांब आले रे. देवा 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 देवा. अरे बाबा लय इथं उंच आहे बाबा बाबा माय बाबा. हंगे मधुबाला भेटली बाबा. आता तिसरी माणसं भेटले आता मला. अयो हे बघा मधुबाला इथं भेटली रे बाबा.
प्रत्येकाला म्हणजे आली.
मिथून बा आम्ही चुकून गेल्या मित्रांनो. आता बघतो मी स्नेहला भेट बघतो. धरा रे. अरे स्नेहला बघा कुठं आहे की आवाज आली. अरे कुठं आहे?
इकडे इकडे आली.
हा आले का? हा अरे हो. अरे बाबा. बघा मित्रांनो बघा, हे बघा मित्रांनो बघा, लय पहाड उंच आहे का. हे का इकडे बघा.
मित्रांनो, आम्ही एवढ्या डोंगरावर आले.
हे का इथं, हे का इथं, हे का इथं मधुबाला भेटलेली आहे. तिकडे स्नेल बी भेटली. सुमित दिदी बघ, सर्व भेटले होते एकमेकाला, चुकून गेले होते आम्ही. लय अवघड आहे बाबा.
खाली कसं?
लय डोंगर आहे मित्रांनो.
माझ्या पाया बघ, माझ्या हाताला काटे लागले लागले तवडले.
होय, तिकडे बघ किती खाली वर वाढले.
बघा मित्रांनो, हे आता आम्ही सर्व एकत्रच होते, हे चुकून गेले होते बघा मित्रांनो. आता मी ह्याला शोधत शोधत आणलो बघा. इकडे इथं सुमित आहे.
आम्ही मित्रांनो, आम्ही वर आले, त्यांनी खाली बघत होते आम्हाला, आम्हाला खाली शोधत होते ते.
मला लय भीती आणि माझा आणि मित्रांनो
आले. लागले मित्रांनो आम्हाला इथं.
दम लागले.
हा.
आम्हाला पण दम लागले.
ते जन्मापासून दमावाले.
मला मित्रांनो, मला जीवा जीवन होता, हे गेले कुठं की म्हणून. आणि बघा हे मधुबाला आहे इथं, हे बघा इथं स्नेल आहे आणि इथं सुमित कुठं? हा हे बघा सुमित आहे बघा, थांबलेले आहे. बघा मित्रांनो बघा हे
मुलं आहेत.
याला आम्ही चुकून गेले होते आम्ही फिरत फिरत. आणि सर्व इथं जंगल आहे, डोंगर आहे, इथं हत्ती सिंह लय वानेर लय भीती वाटली. माझा जीवा जीवन होता. हे तिघं बी गेले होते कुठं की. मी त्याला शोधलो, पहिलं सुमितला धरलो, मिळाला, नंतर मधुबाला भेटली, नंतर मग स्नेल भेटली बघा. हो का बाबो.
ऊन आहे एवढं सगळं छान आहे. चप्पल घे बाई.
बाबा मित्रांनो बघा.
चला बाय, ओके चला.
चला मित्रांनो बघा, आमची भेट झालेली आहे मित्रांनो. तरी बघा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Okay bye. चला आम्हाला भेटले तर आनंद झाला बघा. बाय करा रे बाबा. ए बाबा हो का लय उंच आहे डोंगर बाबा बाबा बाबा.
अरे हेच ना.
हो का मित्रांनो बघा खूप डोंगर उंच आहे.
तू पडली होती बघ.
हा तिथं पडले होते. ते हिरवं बोर्ड दिसते का?
हो का मित्रांनो बघा रे खूप मोठं डोंगर आहे बघा. या ठिकाणी आम्ही आलेले आहेत बघा. इथं या ठिकाणी कोणीच येऊ शकत नाही माणसं. चक इथं अरण्य डोंगर आहे, इथं सिंह हत्ती वाघ
गाणं करून चला.
इथं ह्या डोंगरात आहेत. कोल्हे पण आहेत इथं, सिंह आहे तिथं. ह्या डोंगरामध्ये सिंह आहेत. आता माणूस म्हणले ते सिंह आहेत बाबा, इथे येऊ नका म्हणले. सिंह आहे तिथं, तरस आहे, वाघ पण आहेत. बाबो वाघासारखा आवाज येऊन आला रे. हा माळू मला भीती वाटायला लय. चला ए बाबा चला रे, तिथे वाघाचा आवाज येऊ आहे.
हा? मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करा. Okay, bye.
काय?